जगजीवन राम या इतिहासाने त्याची दखल घेतली नाही, ही खंत खरी आहे का?
सचिन तेंडुलकरला तुम्ही भारतरत्न देता, हा MS स्वामीनाथनला देता, PV नरसिंहरावला देता, ज्या ज्या माणसाने जे LK Advani असतील, मला कोणाच्या याच्यामध्ये जायचं नाही आहे, LK Advani तुम्ही दिला, नाना देशमुखांना तुम्ही देताय, मग त्याच्यापेक्षाही जर बाबू जगजीवनराम जर तुम्ही जर राजकीय कारकीर्द, खूप मोठं काम आहे त्यांचं.
काम मोठं आहे.
नमस्ते, जय हिंद और आप देख रहे हैं AakashGatha.
नमस्कार, जय भीम, जय रोहिदास. मी आहे प्रफुल्ल केदारे आणि आपण पाहत आहात AakashGatha. या देशातील व्यवस्थेने एका वर्गाला कायमच बहिष्कृत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकलव्यापासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत अशा अनेक उपेक्षितांचा आपल्याला संदर्भ देता येईल, परंतु असामान्य बुद्धिमत्ता, सततचे प्रयत्न आणि संघर्षाच्या पाषाणाला फोडून स्वतःच्या अस्तित्वाचा नितळ झरा निर्माण करण्याचं सामर्थ्य मात्र या गटाकडे कायमच होतं. म्हणूनच अशा अनेक उपेक्षितांनीही स्वतःचा स्वतंत्र इतिहास लिहिला. मी चर्चा करीत आहे आपल्या भारत देशाचे उपपंतप्रधान बाबू जगजीवन राम आणि महाराष्ट्राच्या बाबतीत विशेष करून ठाणे जिल्हा आणि इतर महाराष्ट्रामधील शैक्षणिक क्रांती ज्यांनी घडवून आणली, अण्णासाहेब पि डी जाधव यांच्या संदर्भात त्यांच्या कर्तृत्वावर प्रकाश टाकण्यासाठी माझ्यासोबत आहेत संशोधक, विधितज्ञ डॉक्टर ॲडव्होकेट दिलीप वाळंज. सर, आपलं खूप खूप स्वागत आहे.
जय भीम, जय रोहिदास, जय संविधान.
जय रोहिदास. सर, बिहारच्या एका छोट्या चंदवा गावातला शेतकऱ्याचा आणि त्यातही अस्पृश्य शेतकऱ्याचा मुलगा जगजीवन राम या इतिहासाने त्याची दखल घेतली नाही, ही खंत खरी आहे का?
आता तो जर काळ पाहिला आपण बाबू जगजीवनराम की ज्यांचा जन्म 5 एप्रिल 1905 साली त्या बिहार राज्यामध्ये झाला आणि आपल्याला माहीतच आहे की 1905 साली या भारतामध्ये आणि विशेषतः या उत्तर भारतात बिहारसारख्या राज्यामध्ये म्हणजे मोठ्या प्रमाणात अस्पृश्यता होती, सगळ्या माहिती आहे. आता बाबूजींचं जीवन असं आहे की त्यांनी एकदम ज्याला रिमोट विलेज म्हणता येईल अशा दुर्गम खेड्यातून त्याने एक शिक्षण घेतलं की जिथं त्यांना पाण्यापासून वंचित ठेवलं गेलं, शिक्षणापासून वंचित ठेवलं गेलं. तशा ह्याच्यातून ते तिथे त्या बिहारमध्ये जो सासाराम जिल्हा आहे त्या सासाराम जिल्ह्यामध्ये त्यांनी शिक्षण घेतलं. त्यानंतर मग ते माध्यमिक शाळेत झाले आणि नंतर मग त्याने कोलकात्याला जाऊन त्यांनी त्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं.
बरोबर बरोबर.
असा त्यांचा इतिहास आहे. इव्हन ते शाळेत असताना त्यांच्यासाठी स्वतंत्र माठ होता पिण्याचा, पाणी पिण्याचा. अशी अवस्था होतं.
हो, दोन माठ म्हणजे एक अवर्णांसाठी आणि सवर्णांसाठी.
एक सवर्णांसाठी अशा याच्यामध्ये. आणि जेव्हा ते हॉस्टेलला राहिले होते त्या हॉस्टेलमध्ये पण त्यांना तिथला जो नाम जो
पण तो माठ फोडूनच त्यांनी विद्रोहाची पहिली ठिणगी पाडलेली.
पहिली ठिणगी त्यांनी ऐकेल त्याच्यात हां दोन माठ का त्याच्यातून त्यांना ते उत्पत्ती झाली का असं का मग त्याने त्याच्यावर स्वतः त्याने ज्याला हे म्हणतात आत्मपरीक्षण केलं आणि मग त्यांनी सभोवताची परिस्थिती बघितली की आपण हजारो वर्षापासून हे आपण अस्पृश्य आहोत आणि आपल्याला हे चातुर्वर्ण व्यवस्थेमुळे हे आपली ही सगळी विभागणी झालेली आहे आणि त्याच्यातूनच या वर्ण व्यवस्थेमुळे आज आपली ही सगळी शैक्षणिक अधोगती झालेली आहे.
त्यांना संताप आला की दोन माठ खा. केवळ ते चर्मकार होते, बहुजन होते म्हणून इथल्या व्यवस्थेने त्यांना छळण्याचा प्रयत्न केला का?
हो, आता आपण जर बघितलं उत्तर भारतामध्ये पंजाब असेल, बिहार असेल, उत्तर प्रदेश असेल, हरियाणा असेल, हे सर्व भागामध्ये तो चर्मकार जो आहे तो मोठ्या प्रमाणात अस्पृश्य जो समाज आहे आणि तो जो समाज आहे आणि विशेषतः बाबू जगजीवनराम यांना हे वेळोवेळी डावलण्यात आलेले, तरीसुद्धा त्याने जेव्हा महात्मा गांधींनी चंपारण्याचा जो सत्याग्रह केला त्या चंपारण्याच्या सत्याग्रहामध्ये बाबूजी स्वतः त्यामध्ये सामील झाले गांधींच्या नेतृत्वाखाली आणि स्वातंत्र्यासाठी त्यांनी लढा दिला, स्वातंत्र्यासाठी त्यांनी जेल भोगली त्याच्यामध्ये. पण तरीसुद्धा ते हे करत असताना ते अस्पृश्यतेचे चटके आहेत ते त्यांना ते जाणवतच होते, त्या काय अस्पृश्यता आहे त्याच्यामध्ये. पण ते स्वतंत्र लढ्यामध्ये असताना सुद्धा त्यांनी एक मजुरांची एक त्यांनी संघटना स्थापन केली, अस्पृश्य मजुरांची त्या काळामध्ये. कारण बिहार त्यावेळेस जर बघितलं गेलं हा तो बंगालच्या प्रांतामध्ये होता आणि बंगाल प्रांतामध्ये त्याने बिहार जे अस्पृश्य मजूर आहे त्या मजुरांची त्यांनी संघटना उभी केली. त्या मजुरांच्या संघटनेमार्फत त्यांनी अनेक आंदोलने केली, अनेक लढे दिले आणि त्याची दखलही महात्मा गांधींनी घेतली. आणि त्यांना मग या लढ्यामध्ये त्यांची जी अस्पृश्यता निर्वारण चळवळ होती, त्यांचा जो हरिजन सेवक संघ होता त्याच्यामध्ये बाबूजींना महात्मा गांधींनी त्याच्यामध्ये घेतलं.
निश्चितच, म्हणजे पंडित मदन मोहन मालवीय असतील किंवा चंद्रशेखर आझाद असतील किंवा महात्मा गांधींनी त्यांच्या कार्याची दखल घेतली, पण इतिहासामध्ये कायम त्यांना डावलण्याचा का प्रयत्न झाला? आजही म्हणजे त्यांचं राजकीय जे अस्तित्व होतं त्यावर काय बोलाल तुम्ही?
त्यांचं आता त्याचं सांगायचं म्हणजे बरंच का आता जर आपण बघितलं की 1977 साली आणीबाणी गेल्यानंतर 1977 साली जनता दलाचं सरकार आलं, जनता पार्टीचं. तर जनता पार्टी सरकार आल्यानंतर हे जे बाबू जे होते ते उपपंतप्रधान होते आणि चरण सिंग पण उपपंतप्रधान होते. आणि काही कारणास्तव, राजकीय कारणास्तव मोरारजी देसाईंना राजीनामा द्यावा लागला आणि ते पद रिक्त झालं आणि ते सगळ्यात सिनियर म्हणून सगळ्या सिनियर कार्यकर्ते सगळ्याच्यामध्ये तर बाबूजींचं पण नाव पुढे होतं. बाबूजींच्या नावाचा तो जो मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पण ठराव झाला, परंतु तिथले जे जाट लॉबी आहे त्या उत्तर भारतातली, हरियाणा, तुमच्या पंजाब, उत्तर प्रदेश, त्यांनी बाबूजींच्या नावाला एक ते अस्पृश्य म्हणून त्यांना विरोध केला आणि त्यांचं पंतप्रधान पदाच्या नावाची शिफारस होऊन देखील ते नाव त्यांचं डावललं गेलं आणि त्यांना पंतप्रधान पदापासून त्यांना डावलण्यात आलं, केवळ एक अस्पृश्य म्हणून.
पण म्हणजे आपण पाहतो की त्यांना खरं तर शास्त्रज्ञ व्हायचं होतं, पण त्यांनी जेवढ्याही निवडणुका लढवल्या एकाही निवडणूक हरले नाही.
1952 पासून जेव्हापासून या भारतीय संसदेच्या इतिहासामध्ये ज्या ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या, 1952 ते 1986 पर्यंत ते एकही निवडणूक हरले नाहीत लोकसभेची.
त्यांनी कोणकोणती पदं भूषवली?
त्यांच्या आता त्या बघा, त्यांचं काम खूप मोठं आहे की त्यांनी सुरुवातीला त्यांच्याकडे मजूर मंत्रीपद दिलं गेलं त्यांच्या पूर्वीच्या कार्य दखल घेऊन. त्यानंतर ते समाज कल्याण मंत्री होते. समाज कल्याण मंत्री असताना आणि मजूर कल्याण मंत्री असताना त्यांनी मजुरांसाठी आणि ज्या आपल्या विविध काही ज्या शैक्षणिक संघटना आहेत त्याकरता आणि सामाजिक संघटना त्यांनी अनेक जे विद्यालय असतील, विद्याश्रम असतील, भोजनालय असतील, जे जे काही अनेक त्यांनी त्याला ते प्रतिसाद दिला, त्यांना सढळ असं त्यांनी मदत केली. त्याच्यातून त्यांनी फार मोठं म्हणजे सामाजिक जे कार्य आहे, इव्हन ज्या वास्तूमध्ये आज इथं आपण जे बसलेले आहोत पद्मश्री अण्णासाहेब जाधव, तर पद्मश्री अण्णासाहेब जाधव या संस्थेस भरघोस ज्याला अनुदान म्हणता येईल किंवा भरघोस जे काही मदत जे आहे तिथला सामाजिक आणि शैक्षणिक कार्य हे बाबूजींनी मदत केलेली आहे. त्या अनुषंगाने
आपण या ठिकाणी ही तस्वीर पाहत आहोत की भारताचे उपपंतप्रधान माननीय श्री बाबूजी जगजीवनराम यांच्या समवेत पद्मश्री अण्णासाहेब जाधव. भिवंडीमधील BNN college असेल किंवा महाराष्ट्रभर या पद्मश्री अण्णासाहेब जाधव यांच्या नावाने चालणारी शैक्षणिक संघटना आहे, संस्था आहे. महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर यांच्या 12 वसतिगृह आणि 12 कॉलेजेस आहेत. अण्णासाहेबांचा एकंदरीतच शैक्षणिक आणि राजकीय प्रवासावर काय प्रकाश टाकाल?
सर, त्यांच्या सांगायला गेलं तर कसं आहे की अण्णासाहेब हे ठाणे जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील कुडूस गावी त्यांचा जन्म झालेला 1922 सप्टेंबर 1922 रोजी. आणि त्या काळात ते म्हणजे प्रचंड मोठ्या प्रमाणात अस्पृश्यता, गावात शाळा नव्हती, कसेबसे ते कुडूस गावात इयत्ता तिसरीपर्यंत शिकले. त्यानंतर ते सातवीला तिथे गोरा म्हणून गाव आहे, त्या गोरा गावामध्ये अस्पृश्यसाठी एक स्वतंत्र तिथे शाळा होती, त्या शाळेत ते शिकले. सातवीला ते बोर्डात पहिले आले पूर्ण पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये.
पूर्ण ठाणे जिल्ह्यातून,
आणि त्याची दखल मग सन्मित्र जे आहे त्यावेळेचं जे वृत्तपत्र, त्याची दखल घेऊन मग त्यांना ते पुण्याला त्यावेळचे जे 11वी जे माध्यमिक जे त्या पुण्याला तिथे गेले शाळेमध्ये, ते मग साने गुरुजी असतील, यांच्या ते संपर्कात आले आणि मग ते त्यावेळेस पण त्या 11वीच्या बोर्डामध्ये ते पूर्ण बोर्डामध्ये पहिले आलेले आहेत अण्णासाहेब जाधव त्या काळामध्ये.
अच्छा, मग त्यांनी हा जो शैक्षणिक विस्तार आहे त्याच्याबद्दल.
त्याच्यामध्ये मग त्या पुढे ते BA झाले, नंतर ते बांद्राला एका लेदर टेक्नॉलॉजीमध्ये त्यांना नोकरी मिळाली. परंतु त्यांनी जे बघितलं की त्यांना जो त्रास झाला या अस्पृश्यतेमुळे, त्यांना म्हणजे इतर जो समाज आहे जो वंचित आहे, शिक्षणामुळे वंचित, त्यामुळे तो प्रगती करू शकत नाही, या समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. त्या ध्येयप्राप्तीपोटी मग त्यांनी त्या नोकरीचा राजीनामा दिला आणि त्यानंतर मग त्यांनी कुडूसला 1948 8 जून 1948ला हरिजन गिरिजन जे सेवक संघाची हरिजन गिरिजन उन्नती मंडळाची त्यांनी स्थापना केली. आणि मग त्यानंतर काही वर्षांनी मग ते भिवंडीला इथे आले धामणकर नाक्यावर, आणि धामणकर नाक्यावर आल्यानंतर मग त्यांनी बाळासाहेब खेरवर त्यावेळेचे जे मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री होते त्यांच्यामार्फत ही जागा मिळवली. आणि मग इथे आज आपण बघतोय त्यांनी किती मोठा जो वटवृक्ष आहे, म्हणजे इथे समज वसतिगृह आहे, विद्याश्रम आहे, माध्यमिक शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, हे अण्णासाहेबांनी सगळं उभं केलं.
निश्चितच
त्याच्यामुळे इथला जो बहुजन समाज असेल, इथला जो आगरी साळी कुणबी समाज असेल, इथला जो अस्पृश्य चर्मकार बौद्ध मातंग समाज असेल, आदिवासी समाज आणि विशेष करून इथला जो बहुत करून जो मुस्लिम समाज आहे त्याला याचा जास्त फायदा झाला.
मुस्लिम समाज,
त्या म्हणजे अण्णासाहेबांच्या या शैक्षणिक कार्यामुळे अण्णासाहेबांनी जर हे उभं केलंच नसतं तर याचा त्यांना काही लाभ मिळाला नसता.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि कंट्रोल इथे सगळं धुरण मंडळी होते त्यावेळेस, मग त्यांनी याच्यामध्ये कधी पुढाकार घेतला नाही. परंतु अण्णासाहेबांनी या ध्येय म्हणजे ते ध्येयवादी होते, ध्येयाने.
तरी देखील म्हणजे तो अस्पृश्यतेचा चटका असेल किंवा ती बेदखल करणं, नजरअंदाज करणं, राजकीय क्षेत्रामध्ये अण्णासाहेबांना पण वारंवार का डावललं गेलं?
आता बघा त्याच्या अण्णासाहेबांचं एवढं मोठं काम आहे की अण्णासाहेब तर तुम्हाला माहिती आहेच की त्यांच्या ह्या सगळ्या कार्य दखल घेऊन 1978 साली त्यावेळेचे उपपंतप्रधान बाबू जगजीवनराम यांनी त्यांना राज्यसभेवर म्हणजे खासदार म्हणून त्यांना नियुक्त केलं. त्याच्याने म्हणजे काही लोकांना हे बघवत नव्हतं. नंतर ते ठाणे जिल्ह्याचे पण काँग्रेस कमिटीचे ते अध्यक्ष होते त्यावेळेस, पालघर जिल्ह्याचे ठाणे जिल्हा, पण ते त्यांना काही लोकांना ते खूपच म्हणजे ते सहन होत नव्हतं काही.
6 महिन्यात त्यांना.
हां, आणि अस्पृश्य माणूस आपला अध्यक्ष आहे, एक मानसिकता आहे काँग्रेसच्या. पण त्यावेळेस सगळे धुरीण मंडळ त्यांच्या इथले पाशी देशमुख म्हणजे खूप मोठा माणूस त्यावेळेस होता, इथं अण्णासाहेब वर्तक होते, पण ते काही लोकांना ते खपत नव्हतं. मग 6 महिन्यातच त्यांना त्या काँग्रेस पदाचा राजीनामा द्यावा लागला, त्या अध्यक्षपदाचा.
अच्छा
तसं ते त्यावेळेचे जे भूविकास बँक आहे, लँड डेव्हलपमेंट बँक, त्या बँकेचे पण ते अध्यक्ष होते, भूविकास बँकेचे, ठाणे जिल्हा भूविकास बँकेचे.
अच्छा
आणि ते अध्यक्ष असताना त्याने अनेक ओबीसी समाजातले कुणबी समाज असेल, आगरी समाज असेल, चर्मकार समाज असेल, अनेक लोकांना त्यांनी नोकऱ्या लावल्या. त्याचबरोबर ते ज्या केंद्रीय अनेक समित्यांवर होत्या त्या समित्यांवर पण असताना त्यांनी अनेक राष्ट्रीयकृत बँकांवर पण त्यांनी अनेक मुलांना त्यांनी कामाला लावलं. म्हणजे एवढं त्यांचं ते
अच्छा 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 अच्छा. तरी देखील मला एक प्रश्न असा पडतो की आपण जर भारताच्या भारतरत्न या पुरस्काराची मीमांसा करू तर तिथे अल्पसंख्याक असतील किंवा बहुजन समाजातील लोकांना किती स्थान आहे?
काम होतं.
आणि हाही एक प्रश्न निर्माण होतो या निमित्तानं की बाबू जगजीवनराम यांचा विचार का इथल्या सरकारने, इथल्या देशाने केला नाही?
बरोबर, चांगला प्रश्न असा एकदम. आणि हा प्रश्न जो आहे तो तमाम जो आपला बहुजन समाज आहे त्याचा हा अस्मितेचा प्रश्न आहे भारतरत्न म्हणजे.
बरोबर.
कारण भारतीय राज्यघटनेच्या कलम 18 प्रमाणे ज्या व्यक्तीने सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये, वैज्ञानिक क्षेत्रामध्ये अतुलनीय कार्य केलेलं आहे त्यांना सर्वोच्च बहुमानाचा भारतरत्न हा पुरस्कार दिला गेला पाहिजे. त्याने म्हणजे खूप मोठं म्हणजे क्रांतिकारक असं जे काम केलेलं आहे तर ते भारतरत्न दिलं गेलं पाहिजे. आतापर्यंत जर आपण इतिहास बघितला तर मी त्याच्यावर संशोधन केलेलं आहे की 50 लोकांना 1951 पासून ते 2024 पर्यंत आजवर 50 व्यक्तींना भारतरत्नाने सन्मानित करणार नाही.
आजवर
पहिला जे भारतरत्न आहे ते भारताचे राष्ट्रपती एस राधाकृष्णन 1951 54 साली दिलं गेलं. विश्वेश्वरांना 1955 साली दिलं गेलं. त्यानंतर 24 पर्यंत आपण जर बघितलं का चरण सिंगांना दिलं गेलं. Karpoori Thakur, L K. Advani, PV. Narasimha Rao, MS. Swaminathan यांना हे भारतरत्न दिलं गेलं. आणि ही जर आपण यादी बघितली तर या यादीमध्ये जवळ 6 हे मायनॉरिटीचे घटक आहेत, त्यानंतर 2 ख्रिश्चन आहेत, 2 पारसी आहेत आणि एकच दलित म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. VP. Singh पंतप्रधान असताना 1990 साली बाबासाहेबांच्या जन्मशताब्दीनिमित्त त्यांना ते भारतरत्नाने VP. सिंगाच्यामुळे त्यांना केवळ एकच दलित व्यक्तीला भारतरत्न त्यावेळेस सन्मानित करण्यात आलं. 1971 साली ते या भारताचे संरक्षण मंत्री होते. 1971 साली भारत पाकिस्तान युद्ध झालं आणि त्या युद्धातून बांगलादेशची निर्मिती झाली, बरोबर. त्याचं श्रेय ठीक आहे, त्यावेळेस पंतप्रधान इंदिरा गांधी होते, त्यांना ते श्रेय मिळालं, भारतरत्न त्यांना दिलं गेलं 1971 साली. ॲक्च्युली त्यावेळेस पण त्यांना भारतरत्न मिळायला पाहिजे होतं.
हवं होतं.
1972मध्ये या भारतामध्ये खूप मोठा दुष्काळ पडला होता आणि त्यावेळेस बाबू जगजीवनराम हे कृषी मंत्री होते. तर ते कृषी मंत्री असताना त्यांनी या कृषी खात्यामध्ये अनेक त्यांनी योजना राबवल्या आणि त्या योजनेच्या आपल्याला जर माहिती असेल की त्या भारतामध्ये त्याने हरित क्रांती आणली, ग्रीन रिव्होल्युशन, जे आज पंजाबमध्ये आपण म्हणतो की गव्हाचा कोठार, ही केवळ बाबूजींची संकल्पना होती.
हो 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 हो
आणि त्यावेळेस ते जे MS. Swaminathan होते कृषी शास्त्रज्ञ, हे बाबूजींचे PA होते त्या समितीमध्ये, पण मेन बॉस हे बाबूजी होते आणि त्यांच्या संकल्पनेच्या भारतामध्ये हरित क्रांती आणली गेली. बरं, ते रेल्वे मंत्री होते. रेल्वे मंत्री असताना त्यांनी ज्या रिझर्वेशन पॉलिसी ज्याला म्हणतात त्या रिझर्वेशन त्यांनी SC, ST, OBC या मोठ्या प्रमाणात त्यांनी ती त्याच्यामध्ये भरती केली.
बॅकलॉग भरून टाकला.
बॅकलॉग जो हे केला. समाज कल्याण मंत्री असताना त्यांनी अनेक संस्थांना म्हणजे स्कॉलरशिप असतील, फ्रीशिप असतील, ज्या ज्या काही हे असतात त्यांनी अनेक प्रकारची मदत, परंतु याची दखल कुठेही घेतली गेली नाही आहे गेल्या 50 वर्षामध्ये.
हाच अन्याय मला वाटतं अण्णासाहेबांवर पण झालाय का?
अण्णासाहेबांवर पण तोच अन्याय झालेला आहे. कारण जर आपण बघितलं की या 50 जणांच्या यादीमध्ये बाबूजींना केव्हा तरी केव्हाच पंतप्रधान त्यांच्या हयातीत द्यायला पाहिजे होतं किंवा त्यांचं ते 2006 साली जे निधन झालं त्या निधनापश्चात तरी ते द्यायला अनेक वेळा प्रस्ताव गेले, परंतु त्या जर आपण बघितलं तिथले जे आता हे जी समिती आहे ती समिती म्हणजे भारताचे जे महामहिम राष्ट्रपती त्याचे अध्यक्ष आहेत, पंतप्रधान आहेत त्या समितीवर, गृहमंत्री आहेत आणि गृहमंत्र्यांच्या अखत्यारीत ती समिती आहे. आणि त्या समितीवर जे पदसिद्ध जे सदस्य आहेत ती सगळी IAS lobby आहे. आणि त्या IAS लॉबीमध्ये कोण कुठल्या समाजाचे लोक कार्यरत आहेत ते आपल्या सर्वांना माहिती आहे. जिथं सचिन तेंडुलकरला तुम्ही भारतरत्न देता, हां, MS स्वामीनाथनला देता, PV नरसिंहरावला देता, ज्या ज्या माणसाने जे LK Advani असतील, मला कुणाचा याच्यामध्ये जायचं नाही आहे, LK Advani तुम्ही दिला, नाना देशमुखांना तुम्ही देताय, मग त्यांच्यापेक्षाही जर बाबू जगजीवनराम जर तुम्ही जर राजकीय कार्यकर्ते, खूप मोठं काम आहे त्यांचं बाबू जगजीवनराम, त्यांना ते वेळोवेळी डावल, त्यांचे प्रस्ताव गेलेले आहेत, पण त्यांचे प्रस्ताव त्यांचे नामंजूर केलेले आहेत, त्यांचे बरोबर त्याचबरोबर काशीरामांचे पण प्रस्ताव नामंजूर केले गेलेले आहेत.
बरोबर, काम मोठं आहे, त्यांना का डावलता? तुम्हाला काय वाटतं आता ह्या दोन महात्म्यांसाठी आपण ह्या उपाध्या त्यांच्यापुढे लागल्या पाहिजे, याच्यासाठी एक जनचळवळ म्हणा ती उभी राहायला पाहिजे, ती कशा अर्थानं आता तुम्ही त्याची तयारी आहे, कसा म्हणजे तो रणशिंग कसं फुंकलंय तुम्ही या चळवळीत?
आणि आता याच्यामध्ये असं झालं की 3 महिन्यापूर्वी या संस्थेमध्ये एक याच विषयावर एक सभा आयोजित करण्यात आली होती आणि त्या सभेमध्ये मी प्रमुख मार्गदर्शक म्हणून त्या सभेला मार्गदर्शन करताना त्यावेळेस या सर्व गोष्टींचा मी घटनात्मक राज्यघटनेमध्ये काय तरतुदी आहेत, बाबूजींनी काय म्हणजे कार्य केलेलं आहे, म्हणजे संपूर्ण त्यांचं राजनैतिक कार्य, सामाजिक कार्य, आणि त्या अनुषंगाने मी त्यावेळेस ते असं कथित केलं होतं की मी दिल्ली येथे जाऊन जे राष्ट्रपती आहेत, महामहिम राष्ट्रपती, माननीय पंतप्रधान, माननीय गृहमंत्री
तुम्ही आता नुकतीच जी दिल्लीला संबंध अधिवक्त्यांची एक परिषद झाली त्यामध्ये देखील हा मुद्दा मांडलाय तुम्ही, जे खासदार आता रावण आहे त्यांच्यासोबत.
चंद्रशेखर आझाद, तर त्याच्यामध्ये मग त्याच जे चंद्रशेखर आझाद जे आझाद समाज पार्टीचे काशीरामचे जे अध्यक्ष आहेत, आता ते खासदार आहेत तिथले नगीना म्हणून उत्तर प्रदेशातले, मग त्यांनी संपूर्ण भारतातील वकिलांची जे विशेष करून जो बॅकवर्ड कम्युनिटीचा जो वकील आहे SC ST आणि OBC यांचे त्यांनी अधिवक्ता परिषद 31 मे 2025 रोजी दिल्ली येथे त्यांनी बोलावले होते. आणि त्या परिषदेमध्ये मी ॲडव्होकेट मुंबई हायकोर्टाचे वकील ॲडव्होकेट नितीन सातपुते आम्ही दोघे तिथे उपस्थित होतो. आणि मग त्या परिषदेमध्ये मी स्वतः तिथे उपस्थित होतो आणि मग मी ते जे आपले चंद्रशेखर आझाद साहेब आहेत त्यांना मग मी हे बाबू जगजीवनराम यांच्या पूर्ण कार्याचे महत्त्व देऊन त्यांना भारतरत्न मिळावं त्यांना भारतरत्न मिळावं म्हणून याकरता मी हे भारतीय राज्यघटनेच्या कलम 18 प्रमाणे हे निवेदन त्यांना सादर केलं.
त्यांना भारतरत्न मिळावा,
आणि ते निवेदन सादर केलं, त्यांनी ते वाचलं निवेदन. मग त्यांनी सांगितलं की इस आते संसदीय अधिवेशन में या अगले संसदीय अधिवेशन में ये मुद्दा मैं ये संसद के अधिवेशन में उठाऊंगा और अगर ज़रूरत पड़े तो मैं महामहिम राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, नरेंद्र मोदी जी पंतप्रधान और गृहमंत्री अमित शाह और बाकी जो महागण है उनसे मैं मिलकर ये जो उनको भारत रत्न मिलना चाहिए बाबू जगजीवन को, ये मैं मुद्दा उठाऊंगा और इसके लिए मैं कोशिश करूंगा.
उठाऊंगा, अण्णासाहेबांना महाराष्ट्र भूषण मिळावं यासाठी आता तुम्ही जे एक जन आंदोलन उभं केलंय त्याची परिणिती कशी असेल?
त्याच्यामध्ये असं आता आपण जर बघितलं की ह्या महाराष्ट्रामध्ये मी तर असं म्हणेल की मी केवळ ते माझ्या समाजाचे आहेत किंवा काय असं, पण त्यांचं जर तुम्ही शैक्षणिक कार्य बघितलं ते इतर कोण म्हणजे एक जर महात्मा फुले सोडले की ज्याने शिक्षणाचे बीज रोवलं या पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतामध्ये, सावित्रीबाई फुले असतील, त्यानंतर तो लढा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुढे नेला आणि मग अण्णासाहेब जाधवांनी जे बाबासाहेबांनी कार्य केलं, मग तो काळाराम मंदिराचा सत्याग्रह असेल, त्या सत्याग्रहाची प्रेरणा घेऊन जे इथे वज्रेश्वरी मंदिर आहे त्या वज्रेश्वरी मंदिरामध्ये अस्पृश्यांना प्रवेश नव्हता.
हो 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 अच्छा,
हे 1949-50ची गोष्ट आहे.
मग तिथे देखील अण्णांनी
तर तिथं अण्णांनी तिथं आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाची परिणती म्हणून ते मंदिर जे आहे ते अस्पृश्यांना खुलं करण्यात आलं.
दोन्ही किताब या महात्म्यांना मिळावे याच्यासाठी आता आंदोलन कसं उभं राहणार?
म्हणजे माझा असं एक प्रयोजन आहे आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि मदतीने की याच्यामध्ये आपण बाबू जगजीवनराम भारतरत्न मिशन हा एक त्याचे
मोहीम चालू करेल,
एक मोहीम आहे आणि त्याचबरोबर पद्मश्री अण्णासाहेब जाधव महाराष्ट्र भूषण अशा दोन पॅरलल ज्या ज्या आहेत त्याच्यामध्ये आपण स्वाक्षरी मोहीम निवेदनाच्या द्वारे हे आपण सुरू करणार आहोत. आणि काही स्वाक्षऱ्यांचा टप्पा पूर्ण झाल्यानंतर जेमतेम एक 20-25 हजार स्वाक्षऱ्या आपल्याला मिळाल्यानंतर काही संस्थांकडनं त्याबद्दल आवेदनपत्रकं निवेदनपत्रकं मिळाल्यानंतर ते आवेदन निवेदनपत्रकं आपण राष्ट्रपतींना, गृहमंत्र्यांना, पंतप्रधानांना सादर करणार आहोत.
सादर करणार.
आणि जर त्यात झालं नाही समजा याच्यामध्ये, तर याच्या अनुषंगाने मग आपण हायकोर्टापासून ते सुप्रीम कोर्टामध्ये भारतीय राज्यघटनेच्या कलम 18 प्रमाणे, कारण भारतीय राज्यघटनेच्या कलम 18 हा मूलभूत अधिकार आहे, It is a fundamental right, मूलभूत अधिकार आहे.
बरोबर.
तर त्या कलम 18 प्रमाणे आपण रिट पिटिशन दाखल करण्याची पण तयारी ठेवलेली आहे.
खरं तर कोंबडं झाकलं म्हणून तांबडं फुटायचं राहत नाही ही म्हण जुन्या जाणत्या लोकांची असली तरी त्याचा प्रत्यय हा प्रत्येक माणसाला दैनंदिन जीवनात येत असतो. या महापुरुषांचं काम इतकं मोठं आहे की इथल्या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या मातीमध्ये रुजलेलं आहे. सर, आपलं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.